पण त्याने जाता जाता मला सगळ्यात बेस्ट गिफ्ट दिले, त्याची bestie. And I will always cherish this gift. दक्षने तिच्या गालावर किस केलं. तिचे डोळे पुसून त्याने तिला जवळ घेतलं. I love you, दीक्षा त्याच्याकडे पाहत म्हणाली. माहितीये, दक्ष हसला. दीक्षा त्याच्याकडे अपेक्षेने बघत होती. आता पुढे. काय? मी काही बोलायचंय का? दक्षने मुद्दाम विचारलं. I said I love you, दीक्षा नाक फुगवत म्हणाली. I said I know what, दक्ष मिश्किल हसत म्हणाला. दक्ष, दीक्षाने डोळे मोठे केले. दीक्षा, दक्षनेही तिची कॉपी केली. आईला सॉरी, तुझ्या एवढे मोठे होत नाहीत माझे डोळे, माणूस आहे ना मी, दक्ष खट्याळ हसत म्हणाला आणि हळूच दीक्षापासून दूर सरकला. ए हॅलो, माणूस आहेस म्हणजे? What do you mean? मी माणूस नाहीये? दीक्षा कपाळावर आठ्या घालत म्हणाली. दक्ष मात्र हळूहळू उभे राहिले होते. त्याने हसत मान हलवली. दक्ष, दीक्षाने उठून कमरेवर हात ठेवले. तू माणूस कशी असशील बायको? तू बाई माणूस आहे ना? दक्ष फिदी फिदी हसला. हा, व्हेरी फनी. आजकाल तू जरा जास्तच बोलायला लागलायस असं नाही वाटत का तुला? तुझे तो सबक सिखाना ही पडेगा रे दक्ष. दीक्षा गूढ हसत त्याच्याजवळ आली. तसा दक्ष एकदम हसायचा थांबला. काय करतेस तू? त्याने संशयाने विचारलं. दीक्षाने तिचं बोट त्याच्या कमरेत खुपसलं. ए गुदगुल्या नाहीत दिशू, तुला माहितीये मला. ई, दक्ष हसत सुटला. नो यार दिशू, त्याने पळायला सुरुवात केली. तशी दीक्षाही त्याच्या मागे पळाली. अब बचके किधर जाओगे बच्चू, आज ये गुदगुली क्वीन तुझे छोडेंगी नहीं. दीक्षा खोनशी हसत त्याच्या मागे धावत होती. तो पुढे आणि ती मागे असे बराच वेळ दोघे आजूबाजूचं सगळं विसरून पकडापकडी खेळत होते. शेवटी दोघांनी दमून वाळूत बसकन मारली आणि जोरजोरात हसायला लागले. यार मज्जा आली, दक्ष हसत म्हणाला. दक्ष, भूक लागलीय जाम, दीक्षा त्याच्याकडे पाहत म्हणाली. चल मेरी सुरमई, आज तुझे यहाँ की बेस्ट फिश खिलाता हूँ. दक्षने डोळा मारला आणि दीक्षाचा हात धरून तिला घेऊन गेला. मन आणि पोट भरेपर्यंत दोघांनी फिशवर ताव मारला आणि रात्री उशिराने रूमवर परतले. दुसऱ्या दिवशी दोघे जरासा आराम करून मार्केटमध्ये फिरणार होते. दीक्षाला पॅरासेलिंग करायचं होतं, त्यामुळे दुपारनंतर तिकडे जायचा प्लॅन होता. तर दीक्षानेही नंतरसाठी काहीतरी ठरवून ठेवलं होतं. दीक्षा शॉवर घेऊन बाहेर आली आणि तिने दक्षला आत पिटाळलं. ती चेंज करणार तोच तिचा फोन वाजला. दिव्याचा कॉल होता, त्यामुळे तिने लगेच रिसीव्ह केला. बोल राणी, दीक्षा हसत म्हणाली. हे वहिनी, काय मग कसा चालू आहे हनीमून? हां हां, दिव्या तिकडून चिडवत म्हणाली. दिऊ, तेरे भी दिन जल्दी ही आने वाले है. हे जे काही तू मला आणि तुझ्या दादाला छळतेस ना, त्यापेक्षा दुप्पट छळ आम्ही तुझा करणार आहोत आणि उत्पलचा, लक्षात ठेव. दीक्षाने हसत तिला प्रेमळ धमकी दिली.
काय गं वहिनी? दिव्या लाजली. बरं ऐक ना, आज मी आणि उत्पल रिंग्ज घ्यायला जातोय, दादाला सांगून ठेव. बाकीचं शॉपिंग तुम्ही आल्यावरच करायचंय. Okay mini box? अजून काही हुकूम? दीक्षाने विचारलं. दिव्या काही बोलणार तोच दीक्षा! दक्षचा बाथरूममधून आवाज आला. दिव्या, मी तुला नंतर कॉल करते. दीक्षाने कॉल कट केला आणि बाथरूमकडे धावली. दक्ष, काय झालं? ओरडलास का असा? तिने बाहेरून विचारलं. पण आतून काहीच रिप्लाय येईना. तिने हळूच दार उघडलं आणि ती आत गेली. दक्ष! तिने त्याला आवाज दिला आणि अचानक हवेत उचलली गेली. आ माकड, घाबरले ना मी. तिने तिच्याकडे पाहून असणाऱ्या दक्षला फटका मारला. काय झालं कोकलायला? तिने भुवया उंचवत विचारलं. त्याचं काय झालं, मी आलो आत शॉवर घ्यायला. मग माझं लक्ष गेलं बाथ टबकडे. फिर सोचा यार, बायकोसोबत रोमांस करायला बाथ टब काय भारी जागा आहे. तो नेक काम में देरी क्यों? दक्ष सिडेक्टिव्ह आवाजात म्हणाला तशी दीक्षा शहारली. दक्ष, काहीही असतं तुझं. तिने लाजून नजर झुकवली. बायको, हनीमूनला आलोय यार, इतनी गुस्ताखी तो चलती है ना? दक्षने डोळा मारला आणि तिला घेऊन बाथटबकडे गेला. त्याने तिला जवळ ओढलं. दीक्षा त्याच्या डोळ्यात पाहत होती. त्याने तिच्या डोळ्यात पाहत तिच्या ओठांना बंदिस्त केलं. दीक्षा फक्त डोळे मिटून त्याला अनुभवत होती. त्याचा हळुवार स्पर्श तिला वेडावत होता. दोघे बेभान झाले होते. सगळी बंधनं गळून पडलेली. घड्याळाचे काटे पुढे सरकत होते, पण दक्ष आणि दीक्षासाठी मात्र वेळ तिथेच थांबलेली. दक्ष दीक्षावर चढलेलं रोमांसचं भूत उतरेपर्यंत दुपार झाली होती. दीक्षा शांतपणे त्याच्या मिठीत विसावली होती. दोघांना फक्त एकमेकांचा सहवास हवा होता. हे असे निवांत आणि सुंदर क्षण आयुष्याच्या डायरीमध्ये टिपून ठेवायचे होते. डोळे बंद करून शांतपणे पडलेल्या दक्षच्या गालावर दीक्षाने तिचे ओठ टेकवले. त्याने डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं. ती प्रेमाने त्याच्या नजरेत पाहत होती. बायको, अशी पाहू नकोस, मग मी काही केलं तर लगेच बोलशील. दक्षने डोळे मिचकावले. असू देत, माझा नवरा आहे, मी हवं तेवढं पाहणार. दीक्षा त्याचे गाल ओढत म्हणाली. तसं त्याने हसून तिला जवळ ओढलं. दोघे गप्पा मारत पडून राहिले होते. लंच करून दोघे बाहेर पडले. दक्षने गाडी मार्केटकडे वळवली. दोघे भटकत होते. दीक्षा दिसेल ते उचलत होती आणि दक्ष बिचारा इमाने इतबारे हमाल ड्युटी पार पाडत होता. ए दक्ष, तुला तो काळा सुवर आणि ती भानामती आठवतात? आईस्क्रीम खाता खाता दीक्षाने विचारलं. हे कोण तुझे नातेवाईक आहेत का? दक्ष हसू दाबत म्हणाला. दक्ष, तुला या आईस्क्रीमसारखं फ्रीजरमध्ये कोंबेन जास्त पटरपटर केलीस तर. दीक्षाने नाक मुरडलं. अरे ते नाही की ती मुलगी होती जिला तुझा चुकून धक्का लागला होता आणि मग तिचा तो बॉयफ्रेंड आलेला भांडायला, बेबी बेबी करत. दीक्षा म्हणाली तसं दक्षला तो सीन आठवून हसू आलं. हो यार, तू काय भडकली होतीस त्याला, बेचारा. दक्ष हसत म्हणाला. परत कुणालाच नडायचा विचार करणार नाही तो. नंतर माझ्याकडे सिंपतीने पाहून गेला माहितीये, भगवान ही बचाये तुमको म्हणत.
दक्ष तिला चिडवत म्हणाला. तू ना एक चान्स सोडू नकोस बोलायचा. काकरकाया. दीक्षाने त्याला लूक दिला. का काय? दक्षने कुतूहलाने विचारलं. तेलुगू वर्ड आहे. जा शोधून काढ मिनिंग. हूं. दीक्षाने केस उडवले आणि पुढे निघून गेली. ए बायको. अरे यार. पाठोपाठ दक्ष बॅग सांभाळत धावला. कारच्या डिक्कीमध्ये सगळं सामान कोंबून दोघे बीचवर गेले. दीक्षाची कधीपासूनची इच्छा होती पॅरासेलिंग करायची. त्यामुळे ती जाम एक्सायटेड होती. येय, मला कधीपासून पॅरासेलिंग करायचं होतं माहितीये दक्ष? तिने उड्या मारत त्याला सांगितलं. आधी सगळ्या इन्स्ट्रक्शन वगैरे नीट समजून घेऊन दीक्षा मॅडम तयारीत उभ्या राहिल्या. बोट सुरू झाली. दक्षने दीक्षाला थम्स अप दाखवलं आणि हळूहळू दीक्षा आभाळाची सफर करायला लागली. आधी वर आकाशात जाताना वाटणारी भीती आणि धाकधूक वरून दिसणारं विहंग दृश्य पाहून कुठल्या कुठे पळाली आणि दीक्षाने हात पसरून स्वच्छंदपणे विहरायला सुरुवात केली. दक्ष कौतुकाने तिच्याकडे पाहत होता. एवढ्या लांबूनही त्याला एवढं तर नक्कीच कळत होतं की ती किती खुश झालीय. यी, काय कमाल होतं ते, सॉलिड धमाल आली दक्ष. बोटीवर परत उतरल्यावर दीक्षाने पळत येऊन दक्षला मिठी मारली. I knew it. दक्ष हसत तिचे केस विस्कटत म्हणाला. दोघे बोट राईडचा आनंद घेत बराच वेळ उभे राहिले. दीक्षाच्या आग्रहाखातर वेगवेगळ्या पोजेसमध्ये फोटो सेशन करून झालं आणि तडक सगळे फोटोज मुंबईला पोहोचले देखील. दोघांना हॉटेलवर यायला बऱ्यापैकी लेट झाला होता. डिनरही करून झालं होतं. दोघे रूममध्ये आले. दक्ष आडवा पडणार तोच, ओय, काय? झोपायला आलायस इकडे? दीक्षाने भुवया उंचावल्या. छे छे, बघ बघ, मी एकदम फ्रेश आहे बायको. ये. दक्ष हसत हात पसरत म्हणाला. कर्म माझं, नुसता रोमांस सुचतो कार्त्याला. चल आवर, रेडी हो, मी आलेच. दीक्षा चेंज करायला गेली. आता कुठलं नवीन ॲडव्हेंचर डोक्यात घुसलंय दिशू? तसा माझाही बरीच ॲडव्हेंचर्स करायचा मूड आहे. दक्ष खट्याळपणे म्हणाला आणि आतून आलेला नॅपकिन त्याच्या चेहऱ्यावर आदळला. फाजीलपणा पुरे. दीक्षा बाहेर आली आणि दक्ष तिच्याकडे पाहतच राहिला. स्किनी फिट जीन्स, त्यावर चेक्सचा लूज शर्ट, पायात बूट्स, केसांचा हाय पोनी. ओह कातील, कुणीकडे निघाली सवारी? दक्षने डोळा मारला. राईड सवारीलाच चाललोय आणि तू 5 मिनिटात नाही आलास तर मी खाली जाऊन जो पहिला दिसेल त्या मुलाला घेऊन जाईन राईडला. दीक्षाने अस्त्र काढलं. राईड? You mean bike राईडला जातोय आपण? यार, आधी नाही का सांगायचं? दक्ष पळत आत गेला आणि चेंज करून आला. हाय, बायकोला मिठी मारून बसायचा गोल्डन चान्स मी कसला सोडतोय? त्याने दीक्षाचा गाल ओढला आणि खुशीत शूज घालून बाहेर पडला. दीक्षा कपाळावर हात मारत त्याच्या मागे गेली. दोघे मस्तपैकी राईडला निघाले. जे क्षण त्यावेळेस नाखुशीने जगावे लागले होते ते क्षण यावेळेस मात्र दोघे भरभरून जगत होते. दक्षचं छेड काढणं, तिला मुद्दाम छळणं, मिठी मारून बसणं दीक्षा मनापासून एन्जॉय करत होती. दोघे बराच वेळ भटकत होते. त्यांना रूमवर परत यायला मध्यरात्र उलटून गेली होती. थकून दोघे एकमेकांच्या मिठीत झोपून गेले. आज दक्ष दीक्षाचा गोव्यात शेवटचा दिवस होता. आज दोघांनी रिलॅक्स व्हायचं ठरवलं होतं. सकाळी ब्रेकफास्ट वगैरे आवरून दोघे जवळपास फिरून आले.
खास गोवन फिश थाळीचं पोटभर जेवण झालं. संध्याकाळी दोघे कपल स्पाला गेले. परत गेल्यावर हे असे निवांत क्षण मिळणं जरासं अवघडच होतं. मन आणि शरीर रिलॅक्स झालं तसे दोघे रिसॉर्टमध्येच फिरत होते. दिशू, तू हो पुढे, मी आलोच एक दोन कॉल्स करून, दक्ष म्हणाला तशी दीक्षा रूममध्ये आली. तिने कीने डोअर ओपन केला आणि समोर पाहतच राहिली. त्यांची रूम अगदी सुरेख डेकोरेट केली होती. अगदी त्यांच्या फर्स्ट नाईटला मुंबईच्या रूममध्ये केली होती तशीच. ते सगळं पाहून आपसूक तिच्या चेहऱ्यावर लाजरं हसू तरळलं. तिने प्रेमाने सगळ्यावर नजर फिरवली आणि मनाशी काहीतरी विचार करत आत गेली. दिशू, दक्षने आत आल्या आल्या तिला हाक मारली. Yes mister Karkhanis. दीक्षा त्याच्यासमोर स्टाईलमध्ये येऊन उभी राहिली आणि दक्षचा फ्यूज उडाला. तिने छानशी साडी नेसली होती. हलकासा मेकअप केला होता. आधीच सुंदर असणारी ती त्या साडीत अजूनच सुंदर दिसत होती. दक्षची तिच्यावरून नजर हटत नव्हती. काय झालं मिस्टर कारखानीस? सरप्राईजेस फक्त तुम्हालाच देता येतात का? दीक्षा त्याच्याजवळ जात त्याच्या कानापाशी सिडेक्टिव्ह आवाजात कुजबुजली. हाय. दक्षचा हात आपसूक छातीवर गेला. मार ही डालोगी आज, तो तिच्याकडे नशिला नजरेने पाहत म्हणाला. इरादा तो वही है. दीक्षाने त्याच्या गालावरून अलगद बोट फिरवलं तसं त्याने कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. तुला आवडलं हे सगळं? त्याने हळुवार आवाजात विचारलं. तुझ्यापेक्षा जास्त नाही, दीक्षा त्याच्या गळ्यात हात गुंफत म्हणाली. तिने पुढे होऊन त्याच्या गालावर ओठ टेकवले तसे दक्षचे डोळे आपसूक बंद झाले. दीक्षाचा स्पर्श त्याला बेधुंद करत होता. तिचे ओठ त्याच्या चेहऱ्यावरून त्याच्या गळ्यावर फिरत होते आणि त्याला अधिकच चेतवत होते. त्याचा संयम संपला तसं त्याने तिला आवेगाने जवळ ओढलं आणि मिठीत सामावून घेतलं. मला हे क्षण तुझ्यासाठी खूप खास बनवायचेत दिशू, दक्ष श्वास आवरत म्हणाला. तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण माझ्यासाठी खासच आहे दक्ष. I love you. दीक्षा त्याला सरेंडर झाली. त्याने तिला उचलून घेत बेडवर ठेवलं. दोघे एकमेकांच्या प्रेमळ स्पर्शात हरवून गेले. सरत्या रात्रीसोबत प्रेम अजूनच गडद होत होतं. ब्रेकफास्टनंतर चेकआउट करून दोघे परतीच्या प्रवासाला निघाले. पुन्हा अशाच एका अविस्मरणीय मिनी हनीमूनची स्वप्न डोळ्यात घेऊन. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.